तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन
हा, गुड मॉर्निंग.
गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगवर, तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलवर. आज
पण आपण सकाळी तर स्टार्ट केलं होतं ना.
सकाळी आम्ही बेकार बोललेलो, आता आम्ही चांगलं बोलणार आहे, म्हणून आम्ही परत चालू आहे. जाम राईट वाटतोय ना आपण?
पण का सकाळी केलं होतं चालू, मग आता मध्येच का चालू करतोय?
हा, आम्ही परत चालू करतोय. आज आपण करणार आहे गणपती विसर्जन. गणपती विसर्जन खूप चांगलं करणार होतो, पण लास्टला थोडं मंडळाने काय माहिती काय केलंय. मी मंडळात जास्त असत नाही, तर मी त्यांना काय बोलू पण नाही शकत. तर म्हणजे सरकारचा नियम आलाय की डीजे लावू नाही शकत. तुमचं काय मत आहे यावर?
मी तर जाणार आहे तिथे, तर डीजे असेलच कदाचित, तर मग मला काय प्रॉब्लेम नाही.
कदाचित हा खूप मोठा वाक्य असणार की नाही,
असेल असेल. मी मी जिथे विसर्जनाला जाणार आहे आणि हा जिथे आहे तिथे नाही.
आपण बघणारच आहे. तो माणूस जसा बघतोय तसं आपण पण बघणारच आहे की पुढे कसं <laughs> कसं काय डीजे लागणार आहे की नाही लागणार आहे. जर लागला लागला तर मी पण तिकडेच नाचताना तुम्हाला दिसणार आहे, नाहीतर ही पण उदास मी पण उदास.
लागेल लागेल.
चांगला दिवस होता, एवढा विचार केलेले, सगळे कॅमेरे चार्जिंगला लावलेले मी, जेवढे होते तेवढे सगळे कॅमेरे चार्जिंगला लावलेले, जेवढे होते तेवढे सगळे कॅमेरे चार्जिंगला लावलेले. तर आता आपण जाणार, म्हणजे दीप्तीला घ्यायला, म्हणजे दीप्तीला घ्यायला आलेलो मी. तर दीप्तीला घ्यायला आलेलो आता. तर आपण जाणार आहे घरी. घरी जाणार आहे ना? कुठे जाणार आहे आम्ही? आता जाणार आहे खादडायला. काहीतरी खाद का हिला भूक लागली, हिला भूक लागली म्हणजे मला पण खावंच लागणार आहे.
मला भूक लागली.
तर काहीतरी चांगलं खाऊ. हिला नॉनव्हेज खायचं होतं, पण गणपतीला नॉनव्हेज खायचं नसतं. ही मिल ना, गणपतीला नॉनव्हेज खायचं नसतं असं मी हिला बोललेलो.
गौरी विसर आले पण गौरी विसर्जन झाले पण सात दिवसाचे गणपती गेले पण आता कोणीही अ, खाऊ शकता असं काही नाही. श्रावण कधी संपलेला आहे.
नॉनव्हेजची भुकेली आहे ही. तर आपण आता डाय म्हणजे कॅमेरा नाही आपल्याकडे, तर आपण तुम्हाला काय बोलतात ते परत विसरलो, काय बोलतात रे बाईकवर व्हिडिओ चालवतात त्याला काय बोलतात?
काय पण तुला काय
मोटो व्लॉगिंग तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण की कॅमेरा परत खराब झालाय आपला. तर आता आपण तुम्हाला डायरेक्ट बिल्डिंग खाली जाऊन भेटू. नाही, बिल्डिंग खाली नाही जाणार आहे, काहीतरी खायला आणणार आहे. तर तुम्हाला कुठल्या तरी रस
काय नाही, सारखं बोलतोय घरी जाऊ बिल्डिंग खाली जाऊ, घरी जाऊ बिल्डिंग खाली जाऊ. ह्याला फक्त माझ्यापासून लांब राहायचं.
मग एवढ्या जवळ का बसलेस?
तो किती वेळा विसरतो आपण चाललोय खायला तरी बोलतो घरी जायचे घरी जायचे घरी जायचे.
घरी नाही जात आहे, खायला जातोय. तेव्हा पण तुम्ही Subscribe करा. खाली तो लाल कलरचा बटन दिसतोय, लगेचच्या लगेच त्याला दाबा. त्याला एकदम असं काय बोलतात ग्रे ग्रे करून टाका. त्यासोबत एक बेल पण दिसते, त्याला पण दाबून टाका. आणि आपण तुम्हाला भेटू डायरेक्ट आता कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये. चला भेटू आपण, बाय बाय.
बाय
हलकी आहे रे.
Bye bye.
हा बाय बाय. ते हवरे
भूक लगा भूक लगा भूक लगा.
खूप विचार करून आम्ही मॅकडीला आलोय. काय मागवणार आहे?
बघू, बघते मी आता.
व्हेज का व्हेज?
तू काय खाणार आहेस?
व्हेज.
अच्छा, मी दाखवते तुम्हाला तो काय खाणार आहे ते.
व्हेज.
नाही
बघा या बकासुरने किती खाल्लंय. दोन बर्गर संपून झाले. मी आज माझा ज्यूस नाही संपत आहे तरी पण हिने दोन बर्गर संपवून टाकलेत पूर्ण.
त्यांना पण माहिती आहे दोन बर्गर काय मी एकटी नाही खाणार.
मग हात दाखव, हात दाखव.
तू आहेस मोठा माणूस.
हे असेच वाढलेत का मसल? बिन दोन बर्गर खाता वाढलेत.
तिकडे ना तुझं दाखवते पेटला.
माझं हे संपत नाही, कसं बसं करून घेतोय.
हा हा आम्ही आता निघालोय मस्तपैकी पेटपूजा करून. आता आम्ही चाललोय घरी. मी माझ्या घरी मी माझ्या घरी जाणार आहे आणि हा ह्याच्या घरी जाणार आहे.
पेट दाखव माझा, पेट दाखव.
ह्याचं पोट बघू शकता कसं दिसतंय, भरलंय, मस्त पोट भरलेलं आहे त्याचं. आणि माझं पोट भरलंय. आता आम्ही घरी चाललोय. पाऊस पडतोय, रेनकोट घालायचा कंटाळा आलाय दोघांना पण, कारण की पाच मिनिटावरती आहे घर.
तुम्ही बघू शकता छत्रीचा मला काहीच उपयोग नाही आहे. छत्री फक्त स्वतःसाठी घेतलाय मी.
मग तुझा स्वतःचा रेनकोट, मग तुझा रेनकोट आहे तो घाल.
जे बायका आल्या आपटतील.
मी माझ्यासाठी छत्री ओपन केलेली आहे.
दुष्ट बाई आहे.
हा ठीक आहे. चॉईस कोणाची आहे
तिचा नवरा भिजतोय त्याचा तिला काय पडला नाही.
ते असं चालू असायचं, इग्नोर करा तुम्ही. आता आम्ही जाऊ घरी. तुम्हाला आता मी डायरेक्ट रात्री भेटेल ना, रात्री भेटूया आता डायरेक्ट.
नाही नाही, संध्याकाळी भेटू ना.
अच्छा, कुठे यायचं संध्याकाळी?
गणपती काढायचे आहे.
अच्छा, पण मी नसेल ना तेव्हा.
हा तू नसणार, ही डायरेक्ट तुम्हाला रात्री भेटेल.
हम्म.
येड्यासारखी नाचताना दिसेल.
<laughs>
असं पिसायला बैल कसा सुटतो तसे दिसेल.
नाही, असं काही नसतं. पण आता ते डीजे वरती पण आहे, असेल की ना असेल, थोडा वेळ तर असायला पाहिजे, मजा येते जरा. एकच वर- म्हणजे अं, अख्ख्या वर्षातनं वेट करतो आम्ही तिकडे जायला आणि बाप्पाच्या विसर्जनाला नाचायला,
भिजवतेस,
तर डीजे असलाच पाहिजे.
पिशवी घ्यायची आहे.
हा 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 नशीब नशीब. आम्हाला आता पिशवी पण घ्यायची आहे, कारण की उद्यापासून आमचं घराची थोडी शिफ्टिंग होणार आहे. माझ्या माझ्या
मला रेनकोट घालू दे. ही बाई काय मला छत्री देत नाही. अख्खा भिजवला मला.
कारण की घरी काम चालू होणार आहे, आता लग्न आहे ना त्याच्यामुळे.
जाऊ दे, नाही घेत.
ते पण आम्ही तुम्हाला दाखवूच थोडं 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 थोडं. तर आम्हाला त्याच्यासाठी शिफ्टिंगसाठी पिशव्या वगैरे लागणार आहेत, सगळं कपडे वगैरे पॅक करायला, तर ते पण घ्यायचे आहेत. आता आम्ही तिकडे चाललो आणि मग घरी जाऊ. चला बाय बाय.
थोडा थांबूया का? आता visarjanची तयारी सुरू झालेली आहे. तर आपल्याला visarjanसाठी लागणारं सगळं साहित्य आणणार आहे. ट्रॉली वगैरे सजवायची आहे.
अं, पोरं जमा झाली आहेत खाली सगळी. आतमध्ये गाणं लागलंय म्हणून बाहेर आलो तुमच्याशी बोलायला. आतमध्ये पूर्ण आवाज येतोय. आता सजवणार आहे, त्याचे टाइम लाईफ बघा तुम्ही. बाकी तुम्हाला पुढे दिसेलच काय काय होत आहे ते. चला भेटू, बाय बाय.